मी विष्णू मारकड सर, माजी रिटायर प्राचार्य.
रिटायर. हा विषय काय आहे? जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. बहुतेक राडा मोठा आहे बर का. अजून आपण लोकांकडून जाणून घेऊया.
काय रुई नेलं म्हणजे रुई काय तालुका सोडून नेलं तेव्हा तालुक्याचं ठेवलंय की रुई.
तालुक्यात.
हो, प्रशासनाने नेलं म्हणजे काय तालुका ठेवून सोडून नाही नेलं, बारामतीला नाही नेलं रुई.
माझ्या माग बिरदेव आणि बाबिरदेव आहे. 6 कोटीचं मंदिर बांधलंय मामाने.
नमस्कार मंडळी, नमस्कार. मी राहुल बिबे, छोटा पत्रकार, बेधडक न्यूज आवाज महाराष्ट्राचा या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं प्रथम सहर्ष स्वागत करतो. आज आपण रुई गावामध्ये आलेलो आहोत. रुई गावामध्ये येण्याचं कारणही तितकंच मोठं आहे, कारण या गावामध्ये दोन पार्ट्यांमध्ये एका पार्टीने विरोध केलेला आहे, दुसऱ्या पार्टीने समर्थन केलेलं आहे. मग ही गोष्ट कोणती आहे, कोणी समर्थन करतंय, कोणत्या गोष्टीला विरोध करतंय, असे अनेक प्रश्न मलाही पडलेले आहेत आणि माझ्यासोबत तुम्हालाही पडलेले आहेत. जास्त वेळ न घेता डायरेक्ट आपण गावातले जे नागरिक आहेत रुई गावातल्या, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. तर नमस्कार सर, तुमची छोटीशी चॅनलला ओळख सांगा.
मी विष्णू मारकड सर, माजी रिटायर प्राचार्य.
रिटायर. जर तुमचा या गावामध्ये सर्व लोकांना एकत्र करण्याचा काय उद्देश आहे, नेमका काय प्रकार काय घडलेला आहे?
उद्देश एकच की रुई हे गाव जिल्हा परिषद पंचायत समितीच्या गटामध्ये जसं आता निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाशी आम्ही सहमत आहोत, म्हणून एक समर्थन म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व गावकरी जमलेलो आहोत.
तर पाहिलं मंडळी, हा विषय काय आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. बहुतेक राडा मोठा आहे बर का. अजून आपण लोकांकडून जाणून घेऊया नेमका हा प्रकार काय आहे ती. चॅनलला बघा इसरायल नाही, थांबा, तुम्ही मधनं सोडून जाता मला माहित आहे, त्याच्यामुळे सस्पेन्स महत्वाचा आहे. नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते.
तुमची ओळख आमच्या चॅनलला सांगा.
मी पद्माकर लावंड सर, मी व्याळे हायस्कूलला मुख्याध्यापक म्हणून काम करतोय.
सगळी हुशार लोक आहेत ती, बघणाऱ्याने बी ऐकणाऱ्याने बी नीट ऐका. काय नेमका प्रकार काय आहे सर?
नाही नाही, गावामध्ये काल आमच्या की शेळगाव निमगाव गटामध्ये आमचं रुई गाव जोडलं म्हणून त्याचा निषेध केला होता प्रशासनाचा.
हा हा
पण हे चुकीचं आहे आणि आम्ही त्या विचाराशी सहमत आहोत, म्हणून आमचे हे जे गावकरी सगळे जमलेले आहेत त्यांचं समर्थन हे आमच्या प्रशासनाला आहे. जे त्यांनी घेतलेला निर्णय तो योग्य आहे आणि भौगोलिक रचना, लोकसंख्या हा सगळा विचार करूनच त्यांनी विचार करूनच निर्णय घेतलेला असावा असं आम्हाला वाटतं आणि म्हणून त्याच्या समर्थनार्थ आम्ही इथे एकत्रित जमलेलो आहोत.
बरोबर. मित्रांनो पाहिलं का, हा जो रुई गाव आहे, निमगाव केतकी आणि शेळगाव या गटाला डायरेक्ट जोडलेला आहे. त्याच्यामुळं ह्या गावातील काही लोकांनी त्याला विरोध केला होता, परंतु आज त्याच गावातील म्हणजे मोठ्या संख्येत उपस्थित राहून लोकांनी त्याला समर्थन केलेलं आहे. आता का समर्थन केलंय तेही आपण जाणून घेऊया. सर, समर्थन करण्यामागं काय म्हणजे काय कारण काय आहे नेमकं?
आमच्या या रुई गावामध्ये खरं तर आमच्या सगळ्या बांधवांचा एक मुख्य व्यवसाय म्हणजे शेळी पालन, बकरी पालन. निमगाव आणि शेळगाव हे दोन बाजार अगदी मला वाटतं देश स्वतंत्र झाल्यापासून हे बाजार चालू आहेत.
हो, बरोबर.
आणि हे शेळी पालन आणि बकरी व्यवसायासाठी खूप मोठा आधारस्तंभ आम्हाला ते गाव आहे. आमच्या गावामध्ये जर कोणाला कौटुंबिक अडचण आली तर शनिवारचं लगेच आमची माणसं बकरी घेणार, शेरडी घेणार, विकायला तिथं जाणार, चार पैसे मिळवणार, आपला प्रश्न सोडवणार. मंगळवारी काय अडचण आली तर शेळगावच्या बाजाराला जायचं, किंवा घरामध्ये जर पूर्वी काय अडचण आली पालेभाज्याची, ज्यावेळेस रुईमध्ये बाजार सुरू नव्हता तर सगळी आमची माणसं चालत शेळगाव आणि निमगावला जात होती. किराणा बाजाराची जरी अडचण आली तरी आमची माणसं पहिल्यापासून शेळगाव आणि निमगावला जात होती. आजही आमच्या बाबीरबुवाची यात्रा ज्यावेळेस असते त्यावेळेस निमगावरून येणारी लोक तो रस्ता आहे, आजही त्या बाजूने येणारे लोक आहेत की हा रस्ता रुई गाव आमचं की निमगाव, रुई आणि काळेवाडी या पुणे सोलापूर हायवेला अकलूज पासून जोडलेला आहे. आणि म्हणून आम्हाला वाटतंय की हे गाव तिकडेच राहू.
बरोबर. मंडळी, परत तुम्ही परत काय म्हणताल माहितीये का, पत्रकार चाबरा आहे, फक्त शिक्षक लोकांनाच विचारतोय. तसं नाही, तसं नाही आपण विचारत. जे या गावामध्ये कमी शिकलेले आहेत किंवा शेतकरी वर्ग आहे त्यांना सुद्धा विचारूया, हे तुम्हाला मंजूर आहे का? नाहीतर तुम्ही काय म्हणणार, शिक्षक लोक धरली तिथंच बोंबलत बसलाय. तसं नाही. दादा आहेत आपल्यासोबत. काय दादा, हा जो निर्णय झालेला आहे योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं?
ही निर्णय योग्यच आहे, योग्यच,
योग्यच आहे. हा जो निर्णय झालेला आहे तो रुईच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून योग्य आहे का?
योग्यच आहे.
बघा मंडळी, ह्यांचं म्हणणं आहे. परत अजून थांबा, बाबा आहेत आपल्यापाशी, बाबांना विचारू. बाबा, नाव सांगा तुमचं.
दत्तात्रय धोंडे मराठे.
बरोबर आहे.
हा, नमस्कार.
नमस्ते. ह्या जो गावातला निर्णय झालेला आहे, निमगाव केतकी या गावाला हे तुमचं गाव कनेक्ट केलेलं आहे, शेळगाव गट आणि निमगाव केतकी गट, काय हे योग्य झालेलं आहे का?
योग्य योग्य.
योग्य झालेलं आहे.
पूर्वी होतंय ना आताही होतंय, म्हणजे योग्यच आहे, काय तसं काही नाही.
बरोबर आहे. आता थोडस मागं जातो, रिवर्स गिअर टाकून जुन्या काळात, जुन्या काळात तुम्हाला सगळ्यात जवळचं आणि म्हणजे कसं जीवन आवश्यक वस्तू आणण्यासाठी कुठलं गाव महत्वाचं होतं?
हो, बरोबर आहे. हा हा. शेळगाव निमगाव, निमगाव होतं मुख्य आणि किरकोळला शेळगावला शिवच आहे आमची, शेळगावची आमची शिवच आहे.
मुख्य होत शेळगाव. बरोबर आहे.
हा
म्हणजे मी असं ऐकून आहे गावात आल्या आल्या की बाबा जे काल तुमच्या गावात प्रकार झाला तर त्यांनी वेगवेगळी कारणं दिली की आम्हाला इकडे जवळ आहे, तिकडे जवळ आहे.
हा.
जुनं सांगायचं, जुनं, आताच नाही.
अहो, भिगवण पळदेव लांब नदीच्या कडेला होतं, त्याचा आमचा संबंध होता.
हा
पळदेव पूर्वी नदीच्या कडेला होतं, जायला वेळ लागायचा आणि यायला वेळ लागायचा, काय जवळ होतं होतं.
हा,
आता जवळ आले योजने झाली म्हणून तर लई लांब अंतर होतं. अहो आमची
म्हणजे सगळ्यात महत्वाचं गाव तुम्हाला कुठलं आहे? निमगाव आहे का?
निमगाव आहे ना. हा हो, हाकेच्या अंतरावर शेळगाव शिवच आहे आमची.
हाक्याच्या अंतर. ओके, म्हणजे हा निर्णय झाला योग्यच आहे.
हो, अगदी योग्य योग्य.
बघा मंडळी, कसं आहे, शिक्षकांपासून ते आजोबांपर्यंत त्यांना योग्य वाटतंय आणि त्याचं कारण पण तेवढंच महत्वाचं आहे. अजून थांबा, अजून लोक आहेत तिकडे. कोण आहेत सर? आहेत का इकडे कोण? हा हो का, बाबा आहेत इथे. या बाबा. बाबा राम राम.
राम राम.
काय तुम्हाला काय वाटतंय, हा जो निर्णय झालाय ते योग्य आहे का?
योग्य योग्य निर्णय झालेला योग्य आहे.
योग्य आहे.
हा.
बरं, आता जर समजा असं होऊ नये बरं का, पण मी म्हणतोय तुमच्या गावातली एखादी व्यक्ती जर समजा संध्याकाळच्या काळात आजारी पडली तर तुम्हाला हाकेच्या अंतरावर दवाखाना मोठा कुठला आहे?
निमगावचा आहे.
निमगावचा आहे. तिथं सोयी सुविधा चांगल्या भेटतात का?
हा, सोयी
बघा, म्हणजे निमगावच्या ह्या दृष्टीने निमगाव ह्यांना योग्य वाटतंय.
सरकारी दवाखाना पण मोठा आहे निमगावला.
सरकार दवाखाना पण मोठा आहे आणि बाजारपेठ कशी आहे?
हा, आणि बाकीचे दवाखाना चांगले आहे. बाजारपेठ बी आमचं पहिलं ज्वारी, बाजरी, मका हे काय आम्ही तिथं जायचो.
तिथंच जायचा.
शेरडं मेंढरं कडबा जुन्या काळात.
हा,
आणि शेळगाव निमगाव हे जवळच बाजार आहेत आमच्या.
पाण्याचा बाजार भरतो वाटतं निमगाव.
आणि पालाचा बाजार भरतो निमगावला.
हा, म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने निमगाव शहर म्हणजे गाव चांगलं आहे, चांगलंच आहे.
निमगाव हा चांगला आहे, पहिल्यापासूनच चांगलं आहे आम्हाला ते गाव. हा.
बघा, आधीच्या काळातले बी लोकांचा ह्या गोष्टीला सपोर्ट आहे की बाबा आम्हाला निमगाव केतकीच हवा आहे, म्हणजे ही निर्णय झालाय चुकीचा नाही,
नाही नाही, चुकी काय नाही, चुकीचं नाही,
बराबर केलंय मग.
चुकीचा आहे.
बरोबर आहे सगळं.
म्हणजे हा जो प्रशासनाचा निर्णय आहे तो निर्णय तुम्हाला मान्य आहे,
बराबर आहे सगळं. हो, सगळा मान्य निर्णय. काय ना काय सुद्धा विरोध नाही.
ह्या गोष्टीला काही विरोध नाही.
काय काय रुई नेलं म्हणजे रुई काय तालुका सोडून नेलं तेव्हा तालुक्याचं ठेवलंय की रुई.
तालुक्यात
हो, प्रशासनाने नेलं म्हणजे काय तालुका ठेवून सोडून नाही नेलं, बारामतीला नाही नेलं रुईला, तालुक्यातच ठेवलंय निमगावला.
म्हणजे बरोबर
आणि निमगावचा अगदी जवळ आहे, हाताच्या अंतरावर आम्हाला.
बरोबर.
हो,
प्रशासनाचा निर्णय आहे म्हणजे लोकांना विचारात घेऊन आणि त्यांच्या सुखसुविधा विचारात घेऊनच निर्णय घेतलेला आहे.
सगळं प्रशासनाने विचारात घेऊन केलंय, त्यामुळे त्या प्रशासनाचा आभारी आहे आम्ही.
धन्यवाद. बघा, बघू शकताय तुम्ही हो का, इकडे सर आहेत, आपण सरांसोबत बोलूया. नमस्ते, तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
नमस्ते, माझं नाव प्रदीप जगताप.
जगताप. काय रुईचाच आहे. काय वाटतंय तुम्हाला रुई गावासंदर्भात हा जो प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे हा योग्य आहे का अयोग्य आहे?
निर्णय योग्यच आहे, कायद्यानुसार होत असतं.
हा,
सध्याची जी गटरचना झाली ती 2011च्या जनगणनेनुसार झालेली आहे
मंडळी बघा, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, 11च्या पासून चालू आहे.
आणि हा 2011च्या लोकसंख्येनुसार ही जनगणना, ही आपली गटरचना झालेली आहे.
गट
आणि शेळगाव आणि निमगाव ही भौगोलिक सीमा लागू नाही होईल, त्यामुळं ते काय ही नाही.
लागू.
आणि असं कुणी जर गटांना किंवा मतदारसंघाला चॅलेंज करायला लागलं चौकातून उभा राहून, तर उद्या लोकसभेचं पुनर्रचना होती, विधानसभेची पुनर्रचना होती, ग्रामपंचायतीची वार्डची जर वेळेस पुनर्रचना होती, मग हे चालणार कशी निवडणूक यंत्रणा म्हणजे काय.
बरोबर.
आणि इथं जे आज लोक उभा आहेत ही स्वयंस्फूर्तीने आलेली लोक आहेत, कोणीतरी करायला लावलेलं त्यांना नाही, ही पहिला महत्वाचा मुद्दा.
नाही, बरोबर बरोबर.
कोणीतरी करायला लावलं म्हणून करणं हे पूर्णपणे प्रशासनाला वेठीस धरल्यासारखं आहे. आणि लोकशाहीमध्ये रुईगाव ह्या गटाला जोडलं, त्या गटाला जोडलं, काही पाकिस्तानला जोडलेलं नाही.
नाही, बरोबर.
ज्याच्या मागे धमक आहे, ज्याच्यात लोकमत आहे, तो कुठलाही निवडून येऊ शकतो.
बरोबर.
हा म्हणजे कसं झालं, युद्ध सुरू होण्याच्या अगोदरच शस्त्र खाली ठेवल्यासारखं झालं, एवढंच मला बोलायचं बस.
अतिशय अतिशय दणकेबाज दादांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि अभ्यासू प्रतिक्रिया म्हणलं तरी काय अवघड ठरणार नाही. उगाच हे कुणीतरी बोलवलंय आणि काहीतरी सांगितलंय आणि कसं तरी बोलतात. तुम्ही बी बघताय, तुम्ही ठरवू शकताय. हे लोक जे हिथं आलेले आहेत त्यांच्या लढाईसाठी आलेले आहेत, त्यांच्या लढाईसाठी आणि त्यांना जे योग्य वाटतंय त्याच्यासाठी.
मामाच्या माग बिरदेव आणि बाबीरदेव आहे. 6 कोटीचं मंदिर बांधलंय मामाने.
म्हणजे जो आपला बिरुदेव आहे तिथं, देव आहे, त्या देवासाठी निधी मामांनी दिलेला आहे.
बाबीरदेव आहे. 6 कोटीचं मंदिर त्यांनी बांधलंय, 20 वर्ष झालं मग पडून होत ती.
हा.
महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद. म्हणजे बाबांनी साक्ष घेऊन सांगितलेलं आहे की दणकेबाज नियोजन होणार आहे. तर मित्रांनो, अशा धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलशी संपर्क करू शकताय. मी राहुल बिबे, कॅमेरामॅन तानाजी डोंबारेसह बेधडक न्यूज, आवाज महाराष्ट्राचा. मित्रांनो, एवढे सगळं ऐकलंय बघितलंय म्हणल्या थोडस चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन ती घंटी असते ना, त्याला दाबा की. राव एवढ्या वराडलो, घसा दुखला, म्हणजे थोडस माझ्यासाठी थोडं लक्ष. नमस्कार.